आकाशापेक्षा उंच एक व्यक्ती ज्याने जगाच्या शिखरावरती चढण्याचा मार्ग प्रशस्त केला.
भारत के महान मूर्तिकार श्री राम वंजी सुतार को अलंकृत किया जा रहा है. महाराष्ट्र के धुले में जन्मे विश्वविख्यात मूर्तिकार श्री राम सुतार जी को यह पुरस्कार देना हमारे लिए गौरव की बात है. तिरानवे वर्ष की आयु में उनके अंदर बैठा मूर्तिकार आज भी अपने कला के प्रति निष्ठावान है. पैंतालीस फुट ऊंची चंबल देवी की मूर्ति बनाकर इतिहास रचने वाले मूर्तिकार के दिल में एक तमन्ना थी कि वे कुछ ऐसा करें जिसे देखने के लिए देश विदेश से भारत लोग भारत आएं. लौह पुरुष सरदार पटेल की मूर्ति माननीय प्रधानमंत्री जी की प्रेरणा से, प्रधानमंत्री जी की भी यही सोच रही कि हम कुछ ऐसा करें कि विश्व के लोग हमारी तरफ आकर्षित हों, और उसके सब प्रधानमंत्री जी के सपनों में रंग भरने का काम हमारे मूर्तिकार श्री राम सुतार जी ने किया. आज दुनिया की सबसे ऊंची मूर्ति भारत में है, यह हमारे लिए गौरव की बात है.
Ram Sutar art creation private limited आणि Ram Sutar fine arts private limited या दोन कंपन्या श्री राम वंजी सुतार आणि अनिल राम सुतार यांच्या नेतृत्वाखाली आहेत. ते जागतिक स्तरावर प्रसिद्ध शिल्पकार आहेत. स्मारकशिल्पांच्या क्षेत्रात त्यांच्या योगदानाने भारताला जगाच्या नकाशावर स्थान मिळवून दिले आहे. त्यांची कलात्मक दृष्टी, कौशल्य आणि अचूकपणे काम करण्याच्या पद्धतीमुळे आतापर्यंत निर्माण झालेल्या काही सर्वात प्रतिष्ठित आणि चित्तथरारक पुतळ्यांच्या निर्मितीत त्यांनी योगदान दिले आहे. त्यांच्या सर्वात प्रसिद्ध निर्मितीपैकी एक म्हणजे भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची पाचशे बावीस फूट उंच कांस्य धातूमध्ये घडवलेली विशाल statue of unity आहे. हा अभियांत्रिकी आणि शिल्पकलेच्या क्षेत्रातील चमत्कार जगातील सर्वात उंच पुतळा म्हणून उभा आहे. हा पुतळा जागतिक स्तरावर एक महत्त्वाचा टप्पा बनला आहे. लाखो पर्यटकांना आकर्षित करत भारताचा सांस्कृतिक अभिमान वाढवत आहे. पुतळ्याचे गुंतागुंतीचे तपशील आणि जिवंत वैशिष्ट्ये राम वंजी सुतार आणि अनिल राम सुतार यांच्या अपवादात्मक कामगिरीचे प्रदर्शन करत स्मारक कलेत अग्रगण्य शिल्पकार म्हणून त्यांची प्रतिष्ठा वाढवत आहे.
इस प्रतिमा को निर्माण किया है श्रीमान सुतार जी ने. अब नब्बे से भी ज्यादा आयु हो गई है, अभी भी काम करते हैं. और वही हमारे सुतार जी ने दुनिया की सबसे ऊंची प्रतिमा सरदार वल्लभ भाई पटेल की भी उन्होंने ही बनाई है.
उत्तर प्रदेशातील साहिबाबाद येथे त्यांची भारतातील सर्वात मोठी फाउंड्री आहे, जिथे ते भव्य कांस्य शिल्पे तयार करतात. त्यांच्या प्रतिष्ठित कामांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा चारशे फूट उंच पुतळा तयार करण्यात येणार आहे, जो नरिमन पॉईंटजवळ अरबी समुद्रात स्थापित केला जाणार आहे. त्यांच्या कारकिर्दीत अयोध्येमधील प्रस्तावित दोनशे एक्कावन्न मीटर उंच भगवान रामाचा पुतळा देखील समाविष्ट आहे. या भव्य प्रकल्पामध्ये भगवान रामाला त्यांच्या सर्व दैवीय भव्यतेसह साकारण्यात येणार आहे. श्री राम वंजी सुतार आणि अनिल राम सुतार यांचे योगदान संपूर्ण भारतात सुपरिचित आहे. त्यांनी बेंगलोरच्या केम्पेगौडा आंतरराष्ट्रीय विमानतळावर नादप्रभू केम्पेगौडा यांचा एकशे आठ फूट उंच पुतळा तयार केला, ज्याचे उद्घाटन माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये केले. आसाम सरकारने आसाममधील जोरहाट येथे महान योद्धा लचित बोरफुकन यांच्या एकशे पंचवीस फूट उंच पुतळ्याची रचना करण्याची जबाबदारी देखील त्यांच्यावर सोपवली, ज्याचे उद्घाटन माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी केले आहे. या व्यतिरिक्त त्यांनी हैदराबादमधील डॉक्टर भीमराव आंबेडकरांचा एकशे पंचवीस फूट उंच पुतळा तयार केला, जो सामाजिक न्याय आणि समानतेचे एक शक्तिशाली प्रतीक आहे. सध्या ते डॉक्टर आंबेडकरांच्या महत्त्वाकांक्षी तीनशे पन्नास फूट उंच कांस्य पुतळ्यावर काम करत आहेत. हा पुतळा इंदू मिल, दादर, मुंबई येथे स्थापित केला जाईल. हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर डॉक्टर आंबेडकरांना समर्पित केलेल्या सर्वात उंच पुतळ्यांपैकी एक असेल, जो त्यांच्या शिल्पकला परंपरेला आणखी मजबूत करेल. सध्या महाराष्ट्र त्यांच्या कामाचा एक महत्त्वाचा केंद्रबिंदू आहे. ते सध्या अनेक भव्य पुतळे बनवत आहेत, ज्यात पुण्यातील मोशी येथील शंभर फूट उंच छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा देखील समाविष्ट आहे. त्यांच्या शिल्पाद्वारे ऐतिहासिक प्रतीकांचा सन्मान करण्याच्या त्यांच्या समर्पणामुळे ते भारतातील सर्वात लोकप्रिय शिल्पकारांपैकी एक बनले आहेत.
महाराष्ट्रातील धुळे येथील मूळ रहिवासी असलेले राम वंजी सुतार आणि अनिल राम सुतार एकोणीसशे एकोणसाठपासून दिल्लीत राहत आहेत. गेल्या काही वर्षात त्यांनी स्मारकशिल्पात आघाडीची व्यक्ती म्हणून स्वतःला स्थापित केले आहे आणि त्यांना भारताच्या कलात्मक परंपरेचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून संबोधले जाते. जगभरातील चारशे पन्नासहून अधिक शहरांमध्ये त्यांनी बनवलेल्या महात्मा गांधींच्या पुतळ्यासह त्यांची शिल्पे भौगोलिक सीमा ओलांडतात. त्यांनी बनवलेल्या एक हजारपेक्षाही जास्त पुतळ्यांसह त्यांनी भव्य आकारांच्या शिल्पकलेतील अतुलनीय तज्ज्ञ म्हणून प्रतिष्ठा मिळवली आहे. त्यांच्या उल्लेखनीय कामगिरीची दखल घेण्यात आली आहे. अलीकडेच कला आणि संस्कृतीतील योगदानाबद्दल अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र सदन येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांचा सन्मान केला. त्यांच्या कार्याप्रती असलेल्या त्यांच्या अढळ समर्पणाने केवळ महाराष्ट्रालाच नव्हे तर संपूर्ण देशाला अभिमान वाटला आहे. त्यांच्या नवीनतम प्रयत्नांपैकी एक म्हणजे राजकोट मालवण येथे उभारण्यात येणारा भव्य छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा होय. डोक्यापासून पायापर्यंतचा हा साठ फूट उंचीचा उत्कृष्ट नमुना भारतातील सर्वात उंच छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असेल. श्री राम वंजी सुतार आणि अनिल राम सुतार यांचे असाधारण योगदान भारताच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक परिदृश्याला आकार देत आहे. त्यांच्या अद्भुत शिल्पांद्वारे त्यांनी महान नेते आणि त्यांच्या इतिहासाला अमर केले आहे. त्यांच्या कथा भविष्यातील पिढ्यांसाठी जिवंत राहतील याची खात्री करून घेतली आहे. उत्कृष्टता, अथक प्रयत्न आणि कल्पनेला प्रत्यक्षात उतरवण्याची त्यांची क्षमता त्यांना स्मारकीय शिल्पकला क्षेत्रातील खरे प्रणेते बनवते.